सुरुवातीला या तासातली एक मोठी बातमी राजकीय वर्तुळातनं. राज ठाकरेंच्या मनसेने टाळीसाठी पुढे केलेला हात आता उद्धव ठाकरे यांनी झिडकारलेला आहे. मी कुणाशीही युती करणार नाही आणि अद्याप माझ्याकडे कोणाचाही प्रस्ताव आलेला देखील नाही अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी मनसेचा प्रस्ताव निकाली काढला. ऋत्विक भालेकर आपल्या सोबत आहेत, आपले प्रतिनिधी. ऋत्विक, काय म्हणतायत उद्धव ठाकरे या मनसेच्या प्रस्तावाबद्दल?
अश्विन, मनसेच्या प्रस्तावाबाबत उद्धव ठाकरेंना विचारलं असता त्यांनी स्पष्ट शब्दात नकार दिलेला आहे.
हो
त्यांचं म्हणणं आहे की कुठल्याही युतीचा प्रस्ताव माझ्यापर्यंत अजून आलेला नाहीये, कोणाचीही युती करणार नाही आणि कुठलाही प्रस्ताव अद्याप आलेला नाही, अशा स्पष्ट शब्दात त्यांनी युतीबाबतच्या सर दिलेला आहे.
बर हम्म
पुढे जाऊन त्यांनी असं म्हटलेलं, सहकारी या माझ्या नवी नव्या वाटचालीत येऊन मिळत आहेत आणि त्यांना घेऊन मी हा पूर्ण महाराष्ट्र भगवा केल्याशिवाय राहणार नाही, त्यामुळे स्वबळावर उद्धव ठाकरे लढणार हे आता निश्चित झालेलं आहे.
ऋत्विक, याचा अर्थ जसं आपण म्हणत होतो की पुन्हा एकदा चर्चेच्या फेऱ्या किंवा बाळा नांदगावकर राज ठाकरेंना भेटणार होते, याच्या पुढे आता वाट बंद झालेली आहे पूर्ण मनसेच्याकडनं असं म्हणायचं?
मनसेच्या गोटातनं काय प्रयत्न सुरू आहेत याबाबत अजून स्पष्टता नाहीये. काल बाळा नांदगावकर येऊन गेले, त्यांनी पहिल्या फळीतल्या नेत्यांची भेट घेतली, मात्र उद्धव ठाकरे यांची भेट घेऊ शकले नाही, चर्चा करू शकले नाही.
हम्म हो
त्यानंतर उद्धव ठाकरेंकडनं काय नेमकं उत्तर येणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं आणि ते उत्तर आज समोर आलेलं आहे.
हम्म
त्यामुळे युतीसाठी कुठलीही सकारात्मकता ही शिवसेनेकडनं होताना दिसत नाहीये.
ऋत्विक, म्हणजे जसं तू सांगतोयस की सध्या तरी ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे यांचं स्टेटमेंट आलेलं आहे, शिवसेना ही फक्त स्वतःच्या बळावर म्हणजे एकटीच लढणार हे सध्या स्पष्ट झालंय. इथून पुढे कुठलेही कॉम्प्रोमाइजेस, कुठल्याही ऑफर्स या शिवसेनेकडनं जाणार नाहीत कोणालाही.
हो अश्विन, आपण असं म्हणू शकतो, कारण शिवसेनेने जी तयारी केलेली आहे ती आता अंतिम टप्प्यात आहे.
हो
तीन तारखेपर्यंतची मुदत आहे फॉर्म भरण्याची उमेदवारांची, आणि आता ज्या सध्या बैठका सुरू आहेत मातोश्रीवर त्या बंडखोरी होऊ नये किंवा फॉर्म कसा भरला जावा या संदर्भातल्या बैठकी सुरू असताना पुन्हा एकदा एखादा युतीचा प्रस्ताव समोर आल्यानंतर त्यावरती नव्याने बोलणी सुरू करणं हे शक्य नसल्याचे संकेत उद्धव ठाकरे यांनी दिले आणि त्याच पार्श्वभूमीवरती त्यांचं हे विधान आलेलं आहे.
बर हो बरं हम्म
अश्विन.
ऋत्विक, या सगळ्या संदर्भातले अपडेट्स तुझ्याकडनं घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.